भारताचा संरक्षण उद्योग निर्याताभिमुख करण्याच्या महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आणि संरक्षण क्षेत्राला आत्मनिर्भर करण्याकरता प्रयत्नांचा वेग तीव्र केला जाईल, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं आहे. नवी दिल्लीत सोसायटी ऑफ इंडियन डिफेन्स मॅन्युफॅक्चरर्सच्या 7व्या वार्षिक बैठकीत ते आज बोलत होते. गेल्या 10 वर्षात संरक्षण उपकरणांची आयात कमी करून निर्यात वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक धोरणं आणली, त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत. आगामी काळातही यादृष्टीनं अधिक प्रयत्न केले जातील, असं ते म्हणाले. उच्च तंत्रज्ञान, खाजगी उद्योगांच्या साथीनं संरक्षण क्षेत्रात उत्पादनाला दिलेलं प्रोत्साहन याकडे राजनाथ सिंह यांनी लक्ष वेधलं. देशांतर्गत संरक्षण उत्पादनानं 2023-24मध्ये 1,27,000 कोटी रुपयांचा विक्रमी आकडा पार केला, असं त्यांनी सांगितलं. मोठ्या परदेशी कंपन्यांनी भारताच्या संरक्षण क्षेत्रात गुंतवणूक करावी, तसंच खाजगी उद्योगांसोबत संयुक्त उपक्रम सुरू करण्यावरही सरकारनं भर दिला आहे, असं ते म्हणाले.